कोरेगाव भीमा अभिवादन सोहळ्यासाठी राज्यभरातून तसेच देशभरातून अभिवादनकर्ते मोठ्या संख्येने कोरेगाव भीमा इथे स्तंभाला भेट देत असतात. ह्यापूर्वी इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. यावर्षी आपण शांतता व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून सर्व स्तरावर प्रयत्न करत आहोत. गर्दीचे नियंत्रण, वाहन पार्किंग व्यवस्था, वाहतूक नियोजन व शांतता राखणे या बाबी पोलीस बंदोबस्तासाठी अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. त्या दृष्टीने दरवर्षी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात येतो. सर्व स्तरावर दक्ष राहून व सतर्कतेने बंदोबस्त पार पाडणे हे आपले महत्त्वाचे कर्तव्य आहे. यापूर्वी सदर बंदोबस्ताच्या काळात पुणे ग्रामीण पोलीस दल व महाराष्ट्र पोलीस दल यांनी आपले कर्तव्य अत्यंत चांगल्या प्रकारे पार पाडले आहे. याही वर्षी आपण हा सगळा बंदोबस्त अत्यंत चांगल्या रीतीने पार पाडाल अशी मला खात्री आहे. होऊ घातलेल्या 1 जानेवारीसाठी आपणा सगळ्यांना शुभेच्छा.